राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी आज पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. तर प्रेस मीडियाला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी राजकीय वाद थांबवण्याची विनंती केली आहे. सर्व खटले न्याय प्रलंबित आहेत आणि माध्यमांनी शेतकऱ्यांच्या ओल्या दुष्काळाच्या समस्या हाताळाव्यात असं भावनिक आवाहनही केलंय.
रोहिणी खडसे यांना पोलिसांकडून नोटीस मिळाल्यानंतर त्यांनी आज पुणे पोलीस आयुक्त डॉक्टर रणजित राव यांची भेट घेतली. भेटीनंतर त्या मीडियाशी बोलल्या आणि त्यांनी या सर्व प्रकरणाचा परिणाम माझ्या कुटुंबावर होत आहे, त्यामुळे ही चर्चा थांबवावी. सर्व खटले न्यायप्रलंबित असल्याने मी कोणतेही उत्तर देऊ शकत नाही, असे स्पष्टपणे सांगितले. माध्यमांना आवाहन करताना शेतकऱ्यांच्या ओल्या दुष्काळाच्या बातम्या दाखवा आणि हे प्रकरण संपवा, अशी भावनिक विनंती केली आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्या ते.
हॅलो हॅलो,
रोल करे.
हा बातमी चालू.
ताई, आज तुम्ही सीपी ऑफिसला आला होता, तुमचं जबाब नोंदवलं असं डीसीपीने सांगितलं.
अंमली पदार्थ विरोधी पथकाने 1.5 तास तुमचा जबाब नोंदवला.
काय कुठला विषय काय सांगा
नेमकी कशाची नोटीस होती आणि कशा संबंधित हा जबाब घेतला?
खाली.
तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, गेल्या 2 महिन्याआधीची तक्रार नोंदवल्या गेलेली होती. त्या तक्रारी संदर्भामध्ये काही विषयासाठी त्यांना माझ्यासोबत चर्चा करायची होती आणि त्यासाठी त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्यांनी जे जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली. चौकशी कोणत्या विषयावरती झाली आणि काय तिथे आतमध्ये चर्चा झाली हे मला मीडियाच्या समोर तरी सांगता येणार नाही, कारण हा सगळा न्यायालयीन विषय आहे आणि त्या संदर्भातली सगळी चर्चा मीडिया समोर करणं योग्य होणार नाही. पण आमच्या सगळ्यांच्या वतीने जेवढं त्यांना कोऑपरेशन अपेक्षित आहे त्या तऱ्हेने आम्ही कोऑपरेट करतोय.
ताई, तुमच्याकडून वारंवार सांगितलं जात होतं की प्रांजल खेवलकरांना अडकवण्यात येते.
खेवलकरांचा जामीन झाला. तुमच्यावर ज्या प्रकारे टीका करण्यात आली.
फॉरेन्सिकचे रिपोर्ट आता माध्यमांमध्ये आलेले आहेत. निगेटिव्ह सर्व आरोपींचे रिपोर्ट आहेत. त्यांनी कुठलंही अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नाही असे रिपोर्ट आले.
आमचं आधीपासूनचं सांगणं होतं की डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी कधीही अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही आणि त्याच तऱ्हेने आमचं हेही सांगणं होतं की ते निर्दोष आहेत आणि भविष्यात देखील त्यांच्या ह्या केसमधून ते आरामात आणि न्यायालयाच्या लढाईमध्ये आम्ही आमचा विषय जो मांडणार आहे त्यातनं ते बाहेर पडतील हा आम्हाला विश्वास आहे. माझी या मीडियाच्या समोर, तुमच्या सगळ्यांच्या समोर विनंती आहे की ही न्यायालयीन लढाई आहे, ज्या न्यायालयामध्ये जे चालू आहे ते चालू राहणार आहे, पण हा आमच्या परिवाराचा विषय आहे. माझ्या 2 लहान मुलांच्या भविष्याचा विचार करून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते आहे की आता ह्या विषयावरती आपणही चर्चा थांबवावी, कारण माझ्या 2 मुलांच्या भविष्यावरती ह्या सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय किंवा त्याचा त्या दोघांच्या भविष्यावरती कुठेतरी आता परिणाम व्हायला लागतोय.
म्हणून माझी सगळ्या मीडियाला विनंती आहे की आता हा विषय तुम्ही थांबवा. ही न्यायालयात ज्या गोष्टी होणार आहेत त्या तुमच्या समोर येणारच आहेत आणि न्यायालयाची लढाई ही मला विश्वास आहे आम्ही सगळ्या ठामपणे हे जिंकणार आहोत, कारण सत्य हे आजही सत्यच आहे आणि उद्याही सत्य आहे.
आरोपपत्र जे दाखल झाले, त्या आरोपपत्रामध्ये अंमली पदार्थांच्या सेवनाचा आरोप नाही तर पजेशनचा आरोप जो आहे तो खेवलकर यांच्यावरती करण्यात आला आहे. पोलिसांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज होता की रेड जी करण्यात आली आहे ती पार्टी त्या अर्थाने सुरू होण्यापूर्वी आरोपपत्रामध्ये जे नमूद केलंय त्यानुसार पजेशन जे आहे ते पजेशन अंमली पदार्थांचं आहे असाच केवळ आरोप आहे, सेवनाचा आरोप पोलिसांनी केलेलाच नाही.
मी तुम्हाला सांगितलं ना, ही न्यायालयीन लढाई आहे, याच्यावर सगळे विषय तुमच्या समोर येणारच आहेत. जशा न्यायालयामध्ये तारखा लागतील त्या तारखांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चर्चेला येतील आणि सत्य बाहेर येईल.
त्या काळात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी काही गंभीर आरोप केले होते तुमच्या कुटुंबियांवरती, व्हिडिओ संदर्भात, सीडी संदर्भात.
माझी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की ह्या सगळ्या विषयासंदर्भामध्ये न्यायालयीन चौकशी आणि आम्ही न्यायालयात गेलेलो आहोत, आम्ही न्यायालयामध्ये न्याय मागतोय, माझा न्याय व्यवस्थेवरती संपूर्णपणे विश्वास आहे. त्याच्यामुळे माझी माझ्या दोन लहान मुलांच्या वतीने माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही आता कृपा करून थांबाव्यात. हा आमचा पारिवारिक विषय आहे आणि आमच्या पारिवारिक विषयामध्ये माझ्या दोन चिमुकल्याच्या भविष्यावरती याचा परिणाम होतोय. त्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या मानसिकतेवरती होणारा परिणाम बघता माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आता ह्या विषयावरती फार चर्चा न करता जे महाराष्ट्रातले शेतकरी बांधवांचे विषय आहेत, जे दुष्काळ आज महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची गरज आहे, ह्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या साठी तुम्ही सगळ्यांनी लढा आणि त्यांच्यासाठी आवाज उचला, एवढीच माझी सगळ्यांना विनंती.
आरोप मान्य आहेत की नाही? चाकणकरांनी जे आरोप केले होते गंभीर व्हिडिओ वगैरे, ते मान्य आहेत?
मी कसं सांगणार?
ज्यांनी आरोप केले त्यांच्यावरती काय डिफेमेशन?
माझं एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही म्हणलं होता की योग्य वेळी मी उत्तर देईल.
आता येऊ द्या ना, योग्य वेळ येऊ द्या ना.
का अडकवण्याचा प्रयत्न केला?
मी तुम्हाला सांगितलंय ना की माझ्यासाठी हा विषय न्यायालयीन विषय आहे.
का अडकवण्याचा?
तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर मला आज रोजी देणं शक्य नाही. ज्या न्यायालयामध्ये मला उत्तर द्यायचं आहे त्या न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडणार. माझी एक भाऊ म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या ठिकाणी मला बहीण म्हणून ठेवा, माझ्या दोन मुलांना भाचे म्हणून बघा. तुमच्या स्वतःच्या लहान बहिणीच्या मुलांवरती आज सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होतोय ह्याचा देखील विचार करा. राजकारण नक्की होतं, पण राजकारण करत असताना कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये ह्याची काळजी घेणं देखील मला असं वाटतं मीडियाचं काम आहे. मी आज तुम्हाला विनंती करते, आज शेतकरी बांधवांना जी गरज आहे त्यांच्यासाठी आवाज उचला आणि त्यांच्यासाठी लढा. धन्यवाद.